नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपल्या हिंदू धर्मामध्ये शारदीय नवरात्रीला विशेष महत्त्व असून अश्विन महिन्यात शरद ऋतूची सुरुवात होत असल्यानं याला शारदीय नवरात्री असं देखील म्हटलं जातं. आणि आपल्या हिंदू पौराणिक कथेनुसार अश्विन महिन्यात शारदीय नवरात्रीमध्ये दुर्गा मातेने महिषासुराशी 9 दिवस युद्ध केले आणि 10व्या दिवशी माता दुर्गाने महिषासुरावर विजय मिळवला आणि तेव्हापासूनच माता दुर्गा आणि तिच्या 9 रूपांची पूजा करण्यात येते. दुर्गा मातेची आपल्यावर, आपल्या कुटुंबावर सदैव कृपा राहावी, तिच्या कृपेने आपल्या मुलांची, पतीची, घराची प्रगती भरभराट व्हावी यासाठी या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये दुर्गा मातेला प्रार्थना केली जाते, व्रत केले जाते, उपासना केले जाते. परंतु हे सर्व करत असतानाच आपल्याला ही घटस्थापना करण्यापूर्वी आपल्या घराबाहेर एक वस्तू फेकून द्यायची आहे. जी वस्तू फेकून दिल्यामुळं दुर्गा माता आपल्यावर प्रसन्न होणार आहे आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करणार आहे. तर आता कोणती अशी ही वस्तू आहे जी आपल्याला घटस्थापना सुरू होण्यापूर्वी घराबाहेर फेकून द्यायची आहे, याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपल्या हिंदू पंचांगानुसार यंदा म्हणजे 2024मध्ये अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथी 3 ऑक्टोबर रोजी सकाळी 12:18 सुरू होत असून त्याचवेळी 4 ऑक्टोबर रोजी पहाटे 2:58 समाप्त होणार आहे आणि त्यामुळंच यंदा 3 ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. नवरात्र हा एक अत्यंत पवित्र सण असून या काळामध्ये आपलं घर स्वच्छ ठेवणं आणि आपल्या घरापासून नकारात्मक ऊर्जा दूर करणं खूप महत्त्वाचं मानलं जातं. असं म्हणतात की या वस्तू म्हणजेच नकारात्मक वस्तू घराबाहेर फेकून दिल्यानं माता दुर्गेचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि म्हणूनच नवरात्रीच्या अगोदर आपल्याला या मी ज्या वस्तू काही सांगणार आहे त्यापैकी तुमच्या घरामध्ये जरी कोणतीही वस्तू असेल तर ती तुम्हाला त्वरित घराबाहेर काढायची आहे. तर त्यापैकी पहिली जी वस्तू आहे ती म्हणजेच घरामध्ये असणारी जुनी वर्तमानपत्र किंवा पुस्तक असतील, मासिकं असतील, तर ही ज्या वस्तू आहेत तर त्या वस्तू नकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्याचं काम करत असतात आणि आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी पसरवत असतात. आणि म्हणूनच आपल्या घरामध्ये जुनी वर्तमानपत्र किंवा मासिकं किंवा इतर पुस्तकं जर असतील तर ती तुम्हाला वाचून झाली की घराबाहेर काढायची आहेत, घरामध्ये चुकूनही अडगळ म्हणून ती ठेवायची नाहीत. त्यानंतर आपल्या देवघरामध्ये किंवा इतर ठिकाणी जर वाळलेली सुकलेली जर फुलं ठेवत असाल तर ते देखील घरामध्ये ठेवणं अशुभ मानलं जातं. आणि तुम्ही जर एखादी कॅरी बॅग केली असेल आणि देवपूजा झाल्यानंतर त्यामध्ये जर फुलं ठेवत असाल आणि थोड्या दिवसांनी आपण ही फेकून देऊ किंवा कुठंतरी त्याचे विल्हेवाट लावू असे म्हणून जर ठेवत असाल तर ते देखील चुकीचं आहे. दररोज तुम्ही देवाला ताजी फुलं व्हायची आहेत आणि जी सुकलेली आहेत, वाळलेली फुलं आहेत तर ती दररोजच्या रोज घराबाहेर काढायची आहेत. ही फुलं देखील आपल्या घरामध्ये नकारात्मकता पसरवण्याचं काम करत असतात.
त्याचबरोबर जर तुमच्या अंगणामध्ये तुळशीचं रोप असेल आणि ते तुळशीचं रोप जर सुकलं असेल तर ते देखील आपल्याला त्वरित काढून टाकायचं आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला नवीन तुळशीचं रोप आणून लावायचं आहे. असं सुकलेलं वाळलेलं तुळशीचं रोप आपल्या अंगणामध्ये लावणं देखील अशुभ मानलं जातं आणि यामुळं भगवान श्रीहरी विष्णू क्रोधित होतात आणि त्यामुळं या नवरात्रीच्या अगोदर आपल्याला तुळशीचं सुकलेलं किंवा वाळलेलं रोप काढून टाकायचं आहे आणि नवीन आपल्याला हिरवंगार तुळशीचं रोप आणून आपल्या अंगणामध्ये लावायचं आहे. तर आपल्या घरामध्ये दुर्गा माता आगमन करेल आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होईल आणि म्हणूनच आपल्याला या गोष्टींचा विशेष काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर नवरात्रीमध्ये जर तुम्ही व्रत उपवास जर करत असाल तर तुमच्या घरामध्ये कांदा लसूण हे जे तामसिक पदार्थ आहेत तर ते देखील ठेवायचे नाहीत किंवा जर तुम्ही व्रत उपवास करत नसाल आणि तुमच्या घरामध्ये जर कांदा लसूण असेल तर शक्यतो कोणत्याही पदार्थामध्ये यांचा वापर होणार नाही याची देखील आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे किंवा तुम्ही हे घराबाहेर काढू शकता. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जर फाटलेले खराब झालेले जर कपडे असतील तर ते देखील आपल्याला या नवरात्रीच्या अगोदर घटस्थापना करण्यापूर्वी घराबाहेर काढायचे आहेत. हे कपडे जे असतात तर ते आपल्या घरामध्ये नकारात्मकता पसरवण्याचं काम करत असतात आणि माता लक्ष्मी ज्या ठिकाणी अस्वच्छता असेल तर त्या ठिकाणी कधीही येत नाही. माता लक्ष्मी नाराज होते आणि त्यामुळेच दुर्गादेवीला प्रसन्न करण्यासाठी, लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी आपल्या घरामध्ये जे तुटलेले फाटलेले कपडे असतील तर ते देखील आपल्याला घराबाहेर काढून टाकायचे आहेत. त्याचबरोबर आपल्या दरवाजावर जर एखादं तोरण लावलेलं असेल आणि ते सुकलं असेल, तुम्ही जर ते काढायला जर विसरला असेल तर ते नवरात्रीच्या अगोदर तुम्हाला काढून टाकायचं आहे. तसेच जर तुमच्या घरामध्ये देवी देवतांच्या मूर्ती असतील किंवा शोपीस म्हणून जर काही मूर्ती ठेवल्या असतील आणि त्या जर भंगलेल्या, तुटलेल्या किंवा खराब झालेल्या असतील, जरी त्याचा रंग जरी उडलेला असेल तरी देखील अशा वस्तू किंवा अशा मूर्ती तुमच्या घरामध्ये ठेवणं शुभ मानलं जात नाही. या ज्या मूर्ती आहेत तर त्या मूर्ती आपल्या घरामध्ये नकारात्मकता पसरवण्याचं काम करत असतात आणि म्हणूनच आपल्याला या मूर्ती घरातून नवरात्र सुरू होण्यापूर्वी घराबाहेर काढायच्या आहेत आणि नदीमध्ये विसर्जित करायच्या आहेत. त्याचबरोबर आपले जर तुटलेले चप्पल असतील किंवा खराब झालेले बूट असतील तर ते देखील आपल्याला या नवरात्रीच्या अगोदर आपल्या घराबाहेर काढायचे आहेत. या वस्तू देखील आपल्या घरामध्ये नकारात्मकता पसरवण्याचं काम करत असतात. त्याचबरोबर बंद पडलेलं जर घड्याळ जर तुमच्या घरामध्ये असेल तर ते तुम्ही एकतर चालू करून घ्यायचं आहे किंवा ते घड्याळ तुम्हाला घराबाहेर काढायचं आहे. बंद पडलेलं घड्याळ घरामध्ये ठेवल्यानं कुटुंबाच्या सदस्यांच्या प्रगतीमध्ये अडथळे येतात आणि यामुळे देखील आपल्या घरामध्ये नकारात्मकता वाढते आणि त्यामुळे ही देखील आपल्याला घराबाहेर वस्तू काढायची आहे. त्याचबरोबर फुटलेली काच असेल, तुटलेली काच असेल किंवा आरसा जर असेल तर या वस्तू देखील नकारात्मकता आकर्षित करण्याचं काम करत असतात आणि आपल्या घराची आर्थिक स्थिती कमकुवत होऊ लागते. आणि म्हणूनच आपल्याला काचेच्या कुठलीही तुटलेली फुटलेली वस्तू असेल किंवा तडा गेलेला आरसा असेल तर तो देखील आपल्याला या नवरात्रीच्या अगोदर घराबाहेर काढायचा आहे. त्याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार मी अगोदर सांगितल्याप्रमाणे पेपर असेल.
किंवा जर तुम्ही धार्मिक पुस्तकं जर घरामध्ये ठेवली असतील आणि ही जर पुस्तकं फाटलेली असतील किंवा त्यांना जर काही इजा झालेली असेल तर ती देखील तुम्ही घराबाहेर त्वरित काढायची आहेत. कोणताही धार्मिक ग्रंथ जर फाटला असेल, पान जर त्याचं थोडं जरी फाटलं असेल तर ते नवरात्रीच्या अगोदर तुम्हाला विसर्जित पाण्यामध्ये करून टाकायचं आहे. आणि या ज्या वस्तू आहेत मी ज्या तुम्हाला आता सांगितलेल्या आहेत त्याच प्रकारच्या जर तुमच्या घरामध्ये जर अडगळीच्या वस्तू जर काही असतील तर त्या देखील तुम्हाला त्वरित घराबाहेर काढायच्या. म्हणजेच कोणतंही अडगळीचं सामान आपल्या घरामध्ये राहणार नाही याची आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. कारण ज्या ठिकाणी अडगळ असते, ज्या ठिकाणी तुटलेल्या फुटलेल्या वस्तू असतात तर त्या ठिकाणी नकारात्मक ऊर्जा पसरलेली असते आणि यामुळं आपल्या घरावरती विघ्न, संकट, बाधा येण्याची शक्यता असते. आणि म्हणूनच आपल्याला ही विशेष काळजी नवरात्री येण्यापूर्वी घ्यायची आहे. त्याचबरोबर माता दुर्गा नवरात्रीच्या काळामध्ये पृथ्वीवर निवास करत असते आणि आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा मनोकामना ती ऐकत असते. आणि म्हणूनच आपण जर ही जर चूक करत असो तर आपण कितीही मनापासून प्रार्थना केली, व्रत केलं, पूजा केली तरी देखील आपली इच्छा मनोकामना पूर्ण होणार नाही. त्याचबरोबर नवरात्रीच्या पवित्र दिवसांमध्ये जिथे जिथे देवीच्या मूर्तीची असेल किंवा चित्राची पूजा केली जाते तर त्या सर्व ठिकाणी माता दुर्गा निवास करत असते, माता लक्ष्मी निवास करत असते आणि आपल्या सर्व भक्तांची ती पूजा स्वीकारत असते. आणि त्यामुळं माता दुर्गेचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी नवरात्री ही अत्यंत पवित्र मानली जाते. आणि त्यामुळंच आपल्याला या नवरात्रीच्या अगोदर मी ज्या तुम्हाला काही वस्तू सांगितलेल्या आहेत तर त्या त्वरित तुम्हाला घराबाहेर काढायच्या आहेत. त्याचबरोबर ज्या दुसऱ्या अनेक काही वस्तू तुमच्या घरामध्ये जर अडगळीच्या वस्तू म्हणून तुम्ही जर जपून ठेवत असाल तर त्या अडगळीच्या वस्तूमध्येच नकारात्मक ऊर्जा भरलेली असते आणि त्यामुळं आपल्या घरावरती विघ्न, संकट, बाधा येत असतात आणि हे आपल्याला कळत देखील नाही. त्यामुळं आपल्याला या नवरात्रीच्या अगोदर या वस्तू घराबाहेर फेकून द्यायच्या आहेत. दुर्गा मातेची मनापासून आणि श्रद्धेने पूजा करायची आहे, व्रत करायचं आहे, तरच दुर्गा माता आपल्यावर प्रसन्न होईल आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करेल. त्याचबरोबर आपल्या घराची, पतीची, मुलांची प्रगती भरभराट होईल, आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.